नमस्कार, मी रुचा काळे, लोकपत्र इंटरनेट न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आहे अक्षय तृतीया, 3.5 मुहूर्तापैकी अर्ध मुहूर्त. आज शहरात सोन्याची उलाढाल मोठ्या प्रमाणात होणार ही खरी, पण त्यासाठी सोनारांनी देखील आज वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे नवीन नवीन प्रकारचे, त्याचबरोबर पारंपरिक दागिने देखील विक्रीसाठी ठेवण्यात आले. बघूया आपल्या शहरात सोन्याची खरेदी कशा प्रकारे सुरू आहे. अक्षय तृतीयेनिमित्त तुम्ही काय खरेदी केली आज?
3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, तो हा शुभ दिवस आहे आणि माझं लग्नही आहे 18 तारखेला, त्याच्यामुळे मी आजपासून सुरुवात केली आहे आणि इथे डिझाईन्स खूप चांगले आहेत, तर मी अंगठी आणि नेकलेस घेतले.
माझ्या मुलीचं लग्न आहे, त्याच्यासाठी काही नवं जुनं असं सोनं खरेदी करतो आहे. आज मुहूर्त चांगला आहे, सगळ्या वर्षामध्ये एक चांगला मुहूर्त असतो म्हणून आज योगायोगानं या ठिकाणी आलो होतो खरेदीला.
आज मी सोनं, मंगळसूत्र वगैरे जे बघायला आली आहे, तर अक्षय तृतीया आहे, 3.5 मुहूर्तांपैकी एक चांगला मुहूर्त आहे आणि ह्या दिवशी इन्व्हेस्टमेंट केलेली पण चांगली असं म्हणतात, तर त्या दृष्टीने माझा हा हेतू आहे. आणि सगळ्याच प्रकारचे दागिने, नवीन नवीन प्रकारचे दागिनेही मिळतात आणि ह्या ठिकाणी आलेली आहे मुद्दाम नवीन डिझाईन्स बघण्यासाठी.
आज शहरात सोनं विक्रीसाठी कोट्यावधी रुपयाची उलाढाल होणार हे निश्चित. कॅमेरामन नागोराव कराडसह मी रुचा काळे, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद. संभाजीराजे यांच्या 356व्या जयंतीनिमित्त बुलंद छावा व शंभूराजे प्रतिष्ठान यांच्या वतीने यशवंत गोसावी यांचे व्याख्यान आज शहरात आयोजित करण्यात आले.
गांडू भडवे रण चढे मर्दो के बेहाल, पतिव्रता भूकी मरे और पेढे खाए छिनाल, या शब्दात आपली क्रांती जगापुढे मांडणारे महात्मा कबीर. महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेला प्रत्येक मराठा जर उठून उभा राहिला तर स्वराज्य उभं राहील, ही भावना तळागाळापर्यंत रुजवणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. सर्वोत्तम पुत्र छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राजपुत्राचं नाव ऐकल्यावर आमच्या तरुणांच्या नसा नसात रक्त खवळायला लागतं, असा जगाच्या पाठीवरचा सर्वोत्तम राजा शाक्तवीर संभाजीराजे. भारताचं संविधान लिहिताना मला जास्त कष्ट करावे लागले नाहीत, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. या शब्दात शिवचरित्राचा गौरव करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
पाणी टंचाई आणि राशन कार्ड समस्येसंदर्भात मुकुंदवाडी परिसरातील नागरिकांनी कलेक्टर ऑफिस समोर आज आंदोलन केले.
रेशन कार्ड आम्हाला,
रेशन कार्ड आम्हाला.
चिकलठाणा MIDC Naregaon येथील HP कंपनीचा टँकर पलटी झाला आहे, ज्यामध्ये 16 टन इतका गॅस होता. मात्र या परिस्थितीतही इथे कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
आपण सध्या आहोत MIDC नारेगावमध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की एक HPचं सुरतवरून येणारं टँकर पलटी झालेला आहे दुपारी 1:30च्या सुमारास. परंतु यामध्ये चांगली गोष्ट अशी की यामध्ये कोणाची जीवहानी झालेली नाहीये आणि तुम्ही बघू शकतात की हे कशा प्रकारे पलटी झालेलं आहे. या ठिकाणी ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे त्यांनी गाडी न्यूटन ठेवल्यामुळे ती गाडी रिव्हर्स आली आणि त्यानंतर ती डायरेक्ट अशी पलटी झाली. ही घटना घडली आहे, ही किती वाजता घडली?
ही घटना घडलेली आहे 1:30 वाजता, पण आम्हाला 2:25ला इन्फॉर्मेशन मिळाली. तात्काळ आम्ही गाडी <clears throat> घेऊन इथे पोचलो. तोपर्यंत गाडी पलटी झालेली होती. इथे आल्यानंतर आम्हाला कळालं की टँकर नंबरवर लावून काट्यावर नंबर लावण्यासाठी उभी केली होती, पण ते ड्रायव्हरनं उतरल्यानंतर हँडब्रेक लावला नाही आणि उटी लावली नाही, म्हणून ते टँकर न्यूट्रल होऊन पाठीमागे आली आणि रोडपासून खाली जे 8 ते 10 फुटाचा खड्डा होता त्याच्यात गेल्यामुळे ते पलटी झाला टँकर.
जर गळती झाली असती तर इथली पूर्ण वस्ती जळून खाक झाली असती, परंतु हा अनर्थ होता होता टाळला आणि यानंतर महानगरपालिकेचे कर्मचारी हा अनर्थ टाळण्याचा पूर्ण कोशिश करत आहे आणि त्यानंतर क्रेन येऊन हे विघ्न टळणार आहे. कॅमेरामॅन नागोराव कराड सोबत मी योगिता पालोदकर, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.